नमस्कार भक्तो, तुम्हाला माहीत आहे का की गुरुवार हा फक्त पूजेपुरता खास नाही, तर आपल्या जीवनात अखंड लक्ष्मी प्राप्ती, घरातील समाधान आणि भाग्यवृद्धीसाठीही गुरुवारी केलेलं ज्ञान चमत्कार घडवून आणतं. आज मी तुम्हाला एकदम गुपित आणि प्रभावी गुरुवारचं ज्ञान सांगणार आहे, जे ऐकल्यावर लक्ष्मी माता कधीही तुमच्या घरातून बाहेर जाणार नाही. तुम्हाला एक प्रश्न विचारते, घरात पैशाची ये-जा होते पण पैसा टिकत नाही. बँक अकाउंटमध्ये कधीही एक स्थिर रक्कम दिसत नाही, सतत काही ना काही खर्च असतो. असं कधी तुमच्याही लक्षात आलंय का? आपण खूप कष्ट करतो पण लक्ष्मी माता घरात येऊनही जास्त काळ थांबत नाही. तर चला याचं निदान पाहूया. पहिलं दान, गुरुवारी पिवळ्या रंगाचं फळ जसं केळी, आंबा मंदिरात दान करा. यामुळे गुरुग्रह प्रसन्न होतो आणि घरात लक्ष्मी स्थिरावते. दुसरं दान म्हणजे गुरुवारी पिवळं वस्त्र म्हणजे ओढणी, साडी गरजू व्यक्तींना दान करा. असं म्हटलं जातं की पिवळं वस्त्र दान करणाऱ्याच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तिसरं दान म्हणजे गुरुवारी आपल्या ऐपतीप्रमाणे दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. हा उपाय गरिबांच्या पोटात अन्न घालतो आणि तुमच्या घरात सुख समृद्धीचे दरवाजे उघडतो. चौथं दान, गुरुवारी गुरुजींना किंवा पंडितांना पिवळा मिठाईचं दान करा. यामुळे तुमच्या घरातील पैशांचं चक्र कधीही थांबत नाही. आणि पाचवं दान म्हणजे गुरुवारी एखाद्या लहान मुलाला पिवळा प्रसाद किंवा खाऊ द्या. लक्ष्मी माता स्वतः अशा दानाने प्रसन्न होऊन तुमच्या घरात कायमस्वरूपी वास करते. मित्रांनो, दान म्हणजे फक्त वस्तू देणं नाही, तर ते मनानं केलेलं त्यागाचं आणि सेवाभावाचं कार्य आहे. आणि गुरुवारी केलेले हे 5 दान तुमच्या आयुष्यातून गरिबी, दुःख आणि अडचणी दूर करून समृद्धीचं सोनं घालतात. म्हणून मी तुम्हाला सांगते, पुढच्या गुरुवारी ह्यापैकी एक तरी दान करून बघा. फक्त 7 दिवसात तुम्हाला घरात शांती, समाधान आणि लक्ष्मी मातेचं आगमन जाणवेल. आणि मग तुम्हीही म्हणाल, खरंच स्वामींचा आशीर्वाद मिळाला आणि लक्ष्मी कधीच घर सोडून जाणार नाही. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा, कारण इथल्या प्रत्येक व्हिडिओत आहे तुमचं भाग्य बदलणारं रहस्य. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.